श्री स्वामी समर्थ.
श्री
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला आपल्या केंद्राबद्दल काय वाटतं?
अ, केंद्रात येऊन खूप ऊर्जा मिळते आणि जे हवंय आपल्याला जीवनामध्ये, संसारात, ते सगळं काही मिळून जातं आपोआपच. आपण जेवढी सेवा इथं करत असतो, देत असतो, त्याच्यामधून खूप काही मिळून जातं. आता गुरुचरित्र हे एकतर आशीर्वादच आहे स्वामींचा मिळालेला आणि त्याचे खरंच अध्याय वाचले तर खरंच अ, त्याच्यातून पण फळ मिळत असतं. अ, कुठलीही सेवा से स्वामींची केली तर मला तर खूप फळ मिळालेलं आहे. आता हे अ, ज्याचे त्याचे प- हे आहे.
केंद्राबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे स्वामींचं जे केंद्र आहे ना, ते माझं माहेर आहे आणि हे जे सेवेकरी आहेत ते सगळं माझं कुटुंब आहे. त्यामुळे मला इथं सगळ्यांचं प्रेम मिळतं, आनंद मिळतो, ऊर्जा मिळते आणि खूप सगळ्यांमध्ये मला खूप बरं वाटतं अगदी. आणि स्वामींची तर कृपा आहेच आमच्यावर सगळ्यांवर, त्यामुळे त्यांना मी एकच सांगते, स्वामी अशीच कृपा सगळ्यांवर राहू द्या, सगळ्यांचे काय प्रश्न असतील ते सगळे सोडवा. हा
नक्की नक्की स्वामी तुमची इच्छा पूर्ण करतील.
बस.
तुम्हाला एकदम भरून आलं बोलताना.
हा, आणि खरंच स्वामींचा आशीर्वाद आहेच सगळ्यांच्या ह्याच्यावर.
हो, आहेतच सगळ्या, आणि सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत.
आणि इथं खरंच ऊर्जा आहे स्वामींची, इथं जाणवते. त्यांच्याकडे बघितलं तरी असं डोळ्यात पाणी येतं.
झालं ना आमचं?
म्हणजे आपल्या मनातलं काही दुःख असेल तर त्यांच्याकडे बघूनच असं डोळ्यात पाणी जमा होतं. हा, हे खरंच आहे.
हो, मला ते जा तुम्ही.
आणि खरंच गुरुचरित्र वाचल, जे जे वाचतील त्यांना स्वामींचा आशीर्वाद हे नक्कीच मिळणार आहे आणि खरंच आहे ते.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.